वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी ओपनचं भव्य आणि दिव्य असं bailgadi शर्यत मैदान आहे. आणि मैदानाची फाटी बघू शकताय माझ्या पाठीमागे. गाड्या यायला चालू झालेल्या आहेत. नोंद अं, काल लॉट न काढल्यामुळं आज मैदानात लॉट काढले जातील. थोड्याच वेळात अं, bailgadi मालक बी येतील. एक दोन बैल आ- आलेले येते अजून, बाकी बैल थोड्या वेळात येतील. लोकेशन बेलमाची, तालुका वाई, जिल्हा सातारा. चंदन वंदनच्या पायथ्याला अं, माझ्या पाठीमागं बघू शकताय, इतिहासकालीन असा गड आहे चंदन वंदन. नमस्ते, नमस्कार सर्वांना. मग पुढं दाखवतो तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यानं. ही फाटी आहे मित्रांनो. सर्वांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. जवळपास एकशे बारा जण लाईव्ह आले. व्हिडिओला घ्या लाईक करून. आजचं यात्रेचं मैदान आहे. यात्रेचं मैदान म्हटलं की बॅनरबाजी बघितली, खतरनाक केलेली. दोन्ही साईडनं बॅरिगेट, बॅनर आणि चारही बाजूनं डोंगर, असं आज देखणं मैदान. आणि इकडं बघू शकताय तुम्ही, चंदनवंदन असा शिवकालीन ऐतिहासिक किल्ला आहे. मैदान ओपनचं आहे. नमस्कार, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. शुभ सकाळ, शुभ सकाळ. धन्यवाद व्हिडिओला लाईक करत असल्याबद्दल. बैल येतील आत्ताशी दोन बैल आल्यात. आदल्या दिवशी लॉट काढलं तर बैल लवकर येते ती, पण आज अं, वेळ झाल्यामुळं लॉट काढायला आज मैदानात लॉट काढलं जातील थोड्या वेळात. पी थ्री लाईव्हच्या माध्यमात आमचा देव आहे का आज मैदानात? बघ आज काय माहीत काय होते. एक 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 सिस्टीम मैदानात यायला लागली. स्क्रीन आली, स्क्रीन. गाड्या यायला लागल्या, ती एकच रस्ता आहे. मैदानात इकडं समोर थांबायला अशी जागा आहे, बघू शकताय तुम्ही. पल्ला टोकडाच आहे. व्यावसायिक मंडळींचं लगबग चालू झाली. नमस्कार. कलिंगड आणलेत वाटतं आज. जसा सीझन असेल. सकाळ सकाळी छकडा वाढायला लागलाय जोड. मैदान लेट होणार आहे का? मैदान होईल चालू व्यवस्थित टायमिंग मध्ये. काय लाईव्ह चिठ्ठ्या काढल्या की लगेच चालू होईल.
बैल काय अजून आलेले नाहीत, येत्याला बैल आल्यावर दाखवतो. व्यावसायिक मंडळींना लावलेले आणि उन्हाळा असल्यामुळं आजकाल कलिंगड, ज्यूस, सरबत अशा पद्धतीनं सगळ्यांना जास्त माणसं घेत असतात. कमेंट वाचतो जरा तुमच्या. काल आमच्या देवाने बिनजोडच्या मैदानात सुद्धा शेर बकासूर देव माझा घरनिकीचा राजा आहे का? राम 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 सरपंच.
हे निलेश, ते पलटी सोडवतो.
अं, होय हो, ही जरा एकसारखं नांगरायला लावा की.
एक सारखं होय.
हा ड्रायव्हरला दणकं बसत्यात. हा एकसारखं नांगरा जरा, लांब लांब तसं टाकू नका, काय होतं ड्रायव्हरचा मनखा राहत नाही मग परत.
हा, बरोबर आहे.
हा त्यात गाडी अशी आचाकली जाते, छकडं मोडतात, काय होतंय.
आणि भरपूर अं, लावतो मी, बरोबर ये, ये.
हो हा
अंतर सही. हा, मग दोन्ही संघ लाव ना.
कुठं नाही नाही, ही थोडंसं दोन्ही लावून नाही उपयोग, ती असं दणक.
दोन्ही संघ पलटी
हा थोडा एक पाच मिनिटं.
लागायचं नाही
ही आधी नांगरलेले मध्ये मध्ये असं आहेत का नाही?
कोण गेले तिकडं?
ती स्क्रीनवाला आहे का काय कोणा?
असू असू नाही, ते आपलंच आहे.
हां
राहिले सोडू दे की आता.
nisrgachi naal सुंदर बॉस आज पाहणार त्यांची मुलाखत घ्या. मुलाखती घेण्यानंतर उलटा कारभार होतो, ह्याची घ्या त्याची घ्या, आणि बसणारी काय बी कमेंट करत बसतात. त्यामुळं आता मुलाखतीच बी घ्यायच्या बंद केलेल्या आहेत. सर्वसामान्य गाडी मालकांची आपल्या मुलाखत घ्यायच्या, जी कोण वादग्रस्त बोलणार नाही अशा लोकांच्या. ट्रॅक्टरनं नांगरायला लावलंय बघा पुढं, जेणेकरून बैलांना बी ब्रेक लागतो आणि ड्रायव्हरला सुद्धा त्रास होत नाही. व्हिडिओला एक लाईक करा. गाव छोटंच आहे परंतु बक्षीस चांगलं ठेवलेलं आहे. बैलगाडी मालकांना एक चांगला न्याय मिळवून देण्याचं काम होणार आहे या गावात. आणि बघा नांगरा म्हणलं फाटी बघू शकताय, फाटी पण सुंदर आहे. ज्वारीचं रान होतं आणि त्याच्यात फाटी आहे. फाटी एकदम चांगली, म्हणजे अशा फाट्यांमध्ये कसं लोक बैलांना जास्त इजा वगैरे होत नाहीत. मथुर आहे का, बकासूर आहे का, आबा डोंगरे यांचा नंदी आहे का? आबा डोंगरे यांचा नंदी असेल बरं का, कारण भागातलं मैदान आहे. मथुर बकासूर माहीत नाही, मालकांना विचारा.
मोठे साहेब नमस्कार. विठ्ठल नाना आलेत. विठ्ठल नाना अजून दिसले नाहीत, अजून गाड्या येतात रस्त्यानं असतील. थोडंसं आडगळीत आहे गाव. कैलास देशमुख धन्यवाद, तुम्ही चांगलीच माझी स्तुती केली आहे. नमस्कार. इकडे चोराडे मंडप चाललाय सोन्याचा. घरी बसून जर तुम्हाला कसं आहे, तुमच्या आईबापांनी व्यवस्थित शिक्षण दिलं असतं तर अशा पद्धतीनं कमेंट नसत्या केल्या. कैलास देशमुख. आणि तुमच्या वडिलांना मला वाटतंय चुकीच्या ठिकाणी कार्यक्रम केलेला असेल, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं कमेंट करताय. तुमचा स्क्रीनशॉट काढून घेतो आणि नंबर द्या तुमचा मला. कैलास देशमुख, नशिबानं नाव तरी टाकलंय, वडिलांचं बी नाव टाका म्हणजे त्यांचा बी उद्धार होईल. बाबा मी काय तुझं वाकडं केलंय हा, तू सकाळ सकाळी अशा कमेंट करायला लागलाय. दोन मिनिटं. अहो तुम्ही म्हणताय सत्यमेव जयते, परंतु वरती बघा कमेंट करणारा. जाऊ द्या, करू द्या, व्यक्तिगत स्वातंत्र्य, त्याला जसं वाटेल त्या पद्धतीनं ती कमेंट करणार. अर्ध्या हळकुंडानं पिवळा असणार तो. बोलणाऱ्याकडे दुर्लक्ष करा. अहो पण आम्ही निस्वार्थीपणानं काम करत असतो, बोलणाऱ्यानं तरी कशाला बोलायचं. तो अर्ध्या हळकुंडानं पिवळा असेल, कुणाचा तरी फॅन असेल. सुंदर बॉस दा दाखवा, अजून सुंदर आलेला नाही, जशी बैल येतील तसं दाखवतो. वाईट मैदानाच्या पुढं थोडंसं नांगरट वगैरे कसं असतंय आयोजकांना माहीत नसतंय, आपण सांगेल त्या पद्धतीनं करत असतात, जेणेकरून bailgadi ड्रायव्हरला काय इजा होऊ नये, बैलांना इजा होऊ नये म्हणून थोडंसं नांगरायला लावलंय समोर, म्हणजे गाड्यांचं स्पीड सुद्धा कमी होतं आणि बऱ्यापैकी मदत होते. लाईव्ह पी थ्री लाईव्ह आहे.
मैदान कुठे आहे? रामकृष्ण हरी अमोल साहेब, सकाळ सकाळी निसर्गाची दृश्य दाखवल्याबद्दल धन्यवाद. बैल यायला लागलेली, बैल सुद्धा दाखवतो. मैदान मैदान बेलमाची, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी ओपनचं मैदान आहे. एक लाख अकरा हजार रुपये बक्षीस आहे. बैल यायला लागलेले आहेत. आता कुठला बैल आपण गाडीत आलेला आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जशी बैल येतील तशी तुम्हाला दाखवतो. Good morning, good morning. Rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी येणार आहे का? येईल, भागातला नाही, शिंगऱ्या पण येणार आहे मित्रांनो. बावधन एक्सप्रेस बाब्या आहे का? बघू, जशी येतील बैल तसं दाखवूया. कुठला आहे काका बैल?
हं?
बैल
संभाजीनगर.
काय नाव आहे?
भवानी.
भवानी.
हा,
हा, त्या दिवशी आला छत्रपती संभाजीनगरचा हा हा भवानी आलेला आहे.
भवानी.
आता कुठं फायनलला राहिलेला?
फायनलला याला वडकीला हल्ला होता लारामध्ये, तर क्वार्टर फायनलला होता.
हा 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 क्वार्टर फायनलला उतरला, बरोबर. लारा बरोबर पळाला मित्रांनो भवानी, क्वार्टर फायनलला उतरलाय आणि आजच्या या मैदानात आलेला आहे. आज कुठल्या बैलाबरोबर आहे?
आज बैल कोणता आपल्याकडे?
ते लारावालाच
लाराचा जोडीदार आहे.
बरं बरं बरं.
पहिल्यांदा
हां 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 नक्की शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तिकडून आलाय का तुम्ही आता? का इथं राहिला होता वड?
नाही, इकडे थांबला
बरं बरं, पुण्यामध्ये होता वडकीत, गाराडीत गाराडीत बरोबर.
आपल्या घराकडे
लाराच्या मालकाच्या इथं भवानी म्हणून आहे बैल मित्रांनो.
कोणतं चॅनल?
nisrgachi naal.
आहे ना, आपण चाल आहे ना.
हो सा त्या दिवशी आलो, झालटाला आलो होतो, झालटाला.
झाड आम्ही करमाळ्याचा बनला होता सुंदर.
हां, काय खासियत आहे तुमच्याकडची बैल म्हणजे एवढी पळतात? आता सगळ्यात टॉपला म्हटलं तर तुमच्या भागातली पळतात. काय खासियत आहे एवढी?
असं काय सर, आता सगळे जपतात तुम्ही सगळे.
का बैलामुळं किंवा घोड्या बैलात पळतात असं नाही?
घोड्या बैला त्रेसेल बिन कारात थोडंसं जे बैलाला जे लागतं ते देतात आमच्याकडे.
हा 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 राब आणि व्यायाम चांगला आहे त्याचा.
हा, व्यायाम गेम दूध घी सगळं.
हा हा दूध वगैरे, दूध सुद्धा जास्त देतात.
हो हो.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची देखभाल. आपल्याकडे बी बैल पळतात, पण त्या मालकाचं जर शंभर टक्के अं, बैलावरती लक्ष असेल, बैलावरती प्रेम असेल ना, तर शंभर टक्के आपल्या बी भागातली बैल पळतात. असं प मी बघितलं छत्रपती संभाजीनगरला गेल्यानंतर त्या ठिकाणी एका दाव्यावरती जास्त करून बैल असतात, म्हणजे मालकाचं प्रेम असतंय त्याच्यावरती, त्यामुळं सगळ्या गोष्टी होत असतात.
हा नाद सगळीकडे पसरू लागला. आज छत्रपती संभाजीनगर तीनशे चारशे किलोमीटरवरनं गाड्या येऊ लागल्या साताऱ्या भागामध्ये आणि त्यांच्याही भागामध्ये मैदान होऊ लागली. उद्या नाशिकला मैदान आहे पंचवीस तारखेला. अशी मैदानं घडू लागली. हा जिंतूरला. हा इंत हा बघा कसं आहे, मारत नाही ना. <laughs> आपल्या बैलांना चार चार माणसं लागतात बघा, एका कासऱ्यावर निघाला लगेच मालकाच्या मागं. नाव भवानी ना?
हो.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. लांबून येत असतात bailgadi मालक, अपेक्षेने येत असतात. नक्कीच त्यांच्या गाड्या फायनलला लावा. तीनशे जण बघतात, लाईक पण करा तीनशे जणांना म्हणजे झालं. चौऱ्याण्णव जणांनाच फक्त लाईक केलेले. फोन आला कोणाचा तरी उचलतो. पलीकडं मैदान रिपोर्टर सुद्धा आलेले आहेत. शिंगऱ्या पाहणार आहे आज, पाहणार आहे. बाळू डायव्हर आपले मांडव्याचे, त्यांना पायरा केलेला आहे आता शिंगऱ्याचा. हिंद केसरी झिरो झिरो त्रेपन्न आला आहे का? नाव झिरो झिरो त्रेपन्न मला एवढं नाही समजत. वाईट कमेंट करणारा एक बापाचा नक्की नसेल अमोल दादा. जाऊ द्या, तो कमेंटच करायला सोडून दिलं एवढं बोलल्यानंतर. लखन आहे का, बॉस आहे का? सुंदर बॉस, सुंदर येईल मला वाटतंय. मातीचं रान असलं का नाही शक्यतो सुंदर येतो. पलीकडं मैदान रिपोर्टर यांचं बी काम चांगलं आहे. अनेक मैदान सकाळ सकाळी येऊन दाखवत असतात. गाव बारामती तालुक्यातलं आहे, आज वाई तालुक्यात सकाळी किती लवकर निघाले असतील. म्हणजे कष्ट असतंय हो. आणि तुम्ही शिव्या देणारे घरी बसून अं, काय तुम्हाला बोलायचं आता. चालू द्या, चालू द्या तुमचं. बलमा आहे का, सुंदर आहे का, तेज आहे का नानांचा? मैदान रिपोर्टर बी आलेले आहेत सकाळ सकाळी. या की डायरेक्ट घ्या की मुलाखत. हे वाई तालुक्यातला विश्वा बघा. हा हा वायचाच माणूस आहे आता तो.
वाई तालुक्यातल्या वाईचा म्हणा की वाई तालुक्यात.
हो, अखिल भारतीय bailgadi संघटनेचा माणूस आहे तो आता.
माझं
तुझी पण मुलाखत घ्यायची बाळा. काय नाव आहे तुझं?
सनी काय वीस धंदा आहे माझा.
बैल आणलाय व्हय? बिसलरी धंदा आहे. कुठे आहे?
हा खाली शकतो.
किती विकतो बाटल्या दिवसाला?
दहा पंधरा बॉक्स.
दहा पंधरा बॉक्स विकतो. किती पैसे मिळतात?
लगेच दोन तीन हजार रुपये.
दोन एक हजार रुपये खिशात.
हां,
अजून बघायचं आता किती मिळतात.
जोरात बोल जरा.
आता बघायचं किती मिळतात ते.
हां, रोज तर कुठल्या कुठल्या मैदानात जातो?
सगळ्या जागा असतो माझ्या.
पैसे किती कमाव दिवसाला?
दिवसाला हजार दोन हजार.
दोन तीन हजार रुपये मित्रांनो बघा दिवसाला कमावतोय. नाव काय बाळा?
सनी.
शाळेत जातो का नाही?
जातो की.
शाळा बघून करतोय. मित्रांनो दोन तीन हजार रुपये येतोय आणि शाळा बी बघ करतोय पोरगा. गाव कुठलं बाळा?
सातारा.
साताऱ्यात कुठं?
कोडवली.
कोडोलीत. घरी कोण कोण असतं?
मी, माझी मम्मी, माझे फादर, माझी बहीण, मी सगळे.
हां, परिस्थिती गरीब आहे का घरची?
आहे परिस्थिती आहे चांगली, पण मला कुठेतरी स्वतःच काहीतरी उभं करायचं.
हां, बघा कसं आहे, स्वतःचं काहीतरी उभं करायचंय आणि पोरगा पाण्याच्या बाटल्या विकतो. या देशामध्ये आपल्या करणाऱ्याला काय कमी नाही. दोन हजार रुपये आज पोरगा दिवसाला कमावतोय. अं, तुला शुभेच्छा. नक्कीच तू मोठा बिझनेसमॅन होणार येणाऱ्या काळात. नोकरी करू नको, बिझनेस कर. Thank you. हा, या ठिकाणी विश्वा ड्रोन यांचं बी आगमन झालेलं आहे आणि बैल येतील तशी दाखवतो, परंतु आता आमचीच बैल बघून घ्या. <laughs> हो तर काय, बैल येतील तेव्हा दाखवूच की. चला परत एकदा फाटी दाखवतो तुम्हाला.
होय काका, कार्नाटच्या मैदानाच्या फाट्या दाखवायला गेलता ना?
चिट्ट्याला. हा हो, गेलो होतो.
कर्नाटकच्या शेजारचं गाव.
बर बर बर. हा, ऊन लागतंय का? लवकर सकाळी ऊन लागायला लागलं. एक जण कमेंटला शिव्या देत होता, परत आलाच नाही, गायब झाला. सकाळी सकाळी म्हणला आंबले आलाय काळं तोंड घेऊन टिकला लावून. तर त्याला धन्यवाद म्हणलं, तुला एका बापानं काढला नसेल. परत आलाच नाही तो. काळच काळ तोंड आहे म्हणला तुझं, न काळी टिकली बी लावली. काय ही लाईव्ह बंद करावं का असं झालंय मला.
ये म्हणायचं मग काय घ्यायला ये.
ते कोणाचा तरी एकाचा फॅन असेल.
नाही नाही, मी असं मागं सरकलो तर मला काल कमेंट काय हाणली ती काय म्हणजे पुष्कळा मी टाकलं म्हणलं.
गाड्या येऊ लागल्या bailgadi मालकांच्या.
पुष्कळा पुष्कळा काय कमेंट आली नाईन्टी टाकली म्हणलं. ते दिवसभर असं सुरुवात झालं.
रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पायरा कोणावर असेल बघू, असेल चांगला केला असेल, भागातलं मैदान आहे जेणेकरून. व्हिडिओला लाईक करून घ्या. शिव्या देणाऱ्यांकडे जास्त लक्ष देत नाही आम्ही. संभाजीनगर on fire. दादा नाना आहे का? विठ्ठल नाना येईल बाबा. बावधनचा लक्ष आहे.
कुठला आहे? हम्म. अ, मित्रांनो, बक्याडॉन आहे का? रायबान आणि सुंदर. शुभ सकाळ. सव्वीसला नाशिकला. रायबान आणि सुंदर आहे असं कमेंट कर केली कोणीतरी. सासवडचा बादल पळणार आहे का आज? नाही, आज घरणिकीचा राजा आहे का? बोपर्डीकरांचा राजू गाडवे यांचा लाडू असेल. विठ्ठल नानांचा तेजा आहे का? काल पळला एक नंबर परवा दिवशी केला, आज असेल नसेल माहित नाही. बोलल्यात येतील तशी तुम्हाला दाखवतो. बघा, जशी जागा मिळेल तशी बांधायला लागलेत. बाकी आहे का? मायबे आहे का? दादा काय लिहिलंय? खेडशिवाय marathi जरा कमेंट करावं, तुम्हाला marathi लिहायला येत नाही का? मला जरा वाचा येत नाही इंग्लिश. तांबवे तांबवेचा सर्जा आहे का?
जरा आता येत नाही.
बकासूर पायरा दाखवा. विठ्ठल नानांची मुलाखत घ्या. सारखे मुलाखत घेण्यानं तर सगळ्यांचं वाटोळं झालंय, त्यामुळे मुलाखती बंद केल्या सध्याला. भाऊ विठ्ठल नानाची ओ
मथुर आहे का?
मथुर नाही. भारत आहे का अमोल दादा?
शिंगऱ्या कोणावर आहे?
शिंगरे आहे. रोहन जाधवांनी पायरा केलेला आहे, त्यांनाच माहिती आहे. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे का? भुईंजमधून कुठे यायचं? भुईंजमधून बेलमाची म्हणून टाका मॅपला आणि बेलमाची गावामध्ये या.
व्हिडिओ पडले आपल्या चॅनल.
कॉकटेल आहे का? माहिबे आहे का? बकासूर पायरा दाखवा. अहो बकासूर येऊ दे अजून मैदानात, आला नाही आहे का नाही? का आलाय?
नाही आला.
नाही आला. पोरं आहे ती नाही आला म्हणते अजून. सकाळ सकाळी तयार होऊन आल्या, टी शर्ट बी शर्ट एकदम मस्त घालून. आज मैदान गावा शेजारचं म्हटल्यावर गोटचा सर्जा आहे का? भारत झिरो झिरो सात धुळे काय? धुळेवरून बघतोय. ओके. बकासूर पायरा दाखवा. अरे बैल आला नाही अजून, पायरा कुठनं दाखवायचा? पायरा सांगत नाहीत माहिती ना मालक. जेव्हा मैदानात येतील तेव्हा बघायचा. इकडं फौजी दालच्या पुलावाचं सेटलमेंट चालू आहे, मॅनेजमेंट चालू आहे. थोड्या वेळात या ठिकाणी दालच्या पुलावाचा तुम्हाला आनंद घेता येईल. अशी माणसं घडणं काळाची गरज आहे. सर्जा आहे का? वेगाचा शेवट आहे का? बावधनचा लक्ष आहे का? सगळ्यांच्या वाढतोय कमेंट. विवेक पाटील माहिबे येणार आहे का?
एवढं माहीत नसतं हो बैल मालकाला. मी कुठल्याच मालकाला फोन करत नाही. मालकाला कुठल्या बी विचारा, आजपर्यंत एकाही मालकाला आपण फोन कधी केलेला नाही. तीनशे तेहतीस जण बघतात आणि व्हिडिओला लाईक केले दोनशे सोळा जणांना. व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. मैदानाचा मैदान सगळीजण बघता, पण मैदानाच्या आजूबाजूचा नजारा तुम्हाला कधी व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत नाही. बघा, व्यावसायिक मंडळी आपण बघत असतो की व्यवसाय करतायत, परंतु त्यांना रात्रीपासून या ठिकाणी जागा धरलेली असते, सगळ्या गोष्टी असते त्या, आणि मग नंतर त्यांचा धंदा चालू होतो. आता रात्रीपासून किंवा सकाळी लवकर येऊन या ठिकाणी जागा धरलेली असते त्या, दुकान लावून तुम्हाला या ठिकाणी आस्वाद घ्यायला मिळतो. वडापाव म्हणा, इथं दिलखुश लिंबू सरबत आहे, सगळ्या गाड्या परत हाशिना मँगो, हॉटेल त्रिलोक, इकडं फौजींचा माग आपण दालच्या बघितला आता, भैरवनाथ रसाचा गोराळ लावलंय तिकडं. अशा व्यावसायिक मंडळी बी येत असतात. मोठे साहेब कसे आहात? एकदम छान आहे. अमोल दादा लाईक केलं, धन्यवाद. लगेच लाईक बघा तीनशेच्या आसपास व्हायला लागल्या. बुईन्स कारखाना किकली चौकातून बेलमाची, अगदी बरोबर. या ठिकाणी बघा भेळ आणि वडापाव आणलेले गणूबाईची. वाटेगावचा बादल आहे का? अंबरनाथ आणि वाटेगावचा बादल येईल बहुतेक. बादल पण चांगला पोहतोय आता चालू सीझनला. व्यावसायिक मंडळी व्यवसाय करणं तरी सुखाचं आहे का? बघा काका दिवसभर तुम्हाला वडापाव घेऊन येत असतात आणि आता कसं बसून गाडीत आलेत, दिसतंय का? घ्या व्हिडिओला लाईक करून. वाटेगावचा बादल आहे का? जलवा आलाय का? गर्णिकेचा राजा आलाय का? आज आहे बलमा, बलमा असेल. कुल्फी आलेली आहे. मैदानातील बऱ्याच घडामोडी तुम्हाला मी दाखवण्याचं काम करतोय. घ्या एक व्हिडिओला लाईक करून सकाळ सकाळी.
होय. त्यांची मुलाखत घ्या तेवढी. त्यांची मुलाखत घ्या त्यांची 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 दुकानाची मुलाखत घ्यायची दुकानाचं नाही.
कुठल्या कोणाची काय झालं? हा हा कलिंगडाचं होय.
आपला मी रोज nisrgachi naal बघत असतो.
बर बर बर. तिकडे दुकान लावलंय का?
हो,
कलिंगडाचं दुकान आहे बघा मैदानाच्या डाव्या उजव्या साईडला.
तिथंच या मग.
मस्तपैकी लिंबू सरबत, कलिंगडाचा ज्यूस सकाळी सकाळी घेऊ शकताय. कलिंगड वीस रुपये प्लेट.
वीस रुपये लिंबू सरबत.
उन्हात अनाचं जास्त काय खाऊ नका, कलिंगड खान गार व्हा.
खरंच सुट्टीला खाली दुकानावर.
हं. जा काय म्हणते तू? छोटा व्यावसायिक. फाट्या बघा परत एकदा फाट्या दाखवतोय तुम्हाला.
लोकेशन किकली चौकातून. हा, किकली चौकातून पुढे यायचं बेलमाची. हायवेसनं येणाऱ्यांना तुम्हाला सांगतो, भुईंज कारखाना, किकली आणि किकली चौकातून बेलमाची, किंवा कोरेगाव भागातनं येणाऱ्यांना काळंगवाडी, काळंगवाडीतून बेलमाची असं लोकेशन आहे. येणाऱ्यांना गाड्या दिसते तेच गाड्याच्या मागे यायचं, बरोबर ना? गणूभाऊ आलेले सकाळ सकाळी.
नमस्कार.
कुठं लावताय गाडी?
लावायचं.
व्यावसायिक मंडळींची लगबग. बैलगाडी क्षेत्रामुळं नुसतंच मनोरंजन होत नाही, तर अनेक लोकांचा व्यवसाय घडतोय. पाच पन्नास शंभर कुटुंब या ठिकाणी चालली जात आहेत. निंबाळकर सरांचा सर्जा आला आहे का? सर्जा अजून नाही आलेला. निसर्ग गार्डन कात्रज सुंदर आहे का? सुंदर आहे म्हणतात. लाईव्हमध्ये कोणीतरी कमेंट केली होती. भारत आहे का? मांगडी तात्यांचा सुंदर आहे का? वरची बेलमाची का खालची? ओ वरची बेलमाची का खालची? वरची बेलमाची. हम्म. बेलमाची, बेलमाची तालुका वाई, जिल्हा सातारा. गुरव मंडप चोराडे. पशुखाद्याची बी जाहिरात केलेली बघा. कुठलं सह्याद्री बॅनरवरती पशुखाद्याची बी जाहिरात केलेली आहे. म्हणजे थोडक्यात क्रिकेटला कशा पूर्वी जाहिरात किंवा बॅनरबाजी केली जात होती, आता बैलगाडी क्षेत्राला सुद्धा त्या पद्धतीनं बॅनरबाजी होऊ लागलेली आहे. याचं सगळं श्रेय जाते मित्रांनो आपल्या या बैलगाडी क्षेत्राला. राम राम.
राम राम.
सर्जा काल एक नंबर केला. छान. पब्लिकचं भिताड सासवडचा बादल नाही येणार आज. शिंगरे आहे आज आमचा. जय माळशिरस. निमगाव सावकार आहे का? आल्यानंतर दाखवतो बैल सगळी आपण, सगळीच बैल दाखवणार आहे आल्यानंतर ना. यूट्यूबला नवीन चॅनेल ओपन केला आहे. छान, सुंदर काम करा. आपली बैलगाडी शर्यत साता समुद्र पोचू द्या. खडकवासलाची बुलेट आली आहे का? बैल दाखवा. बैल नाही झाले अजून, थोडीशीच बैल आले चार दोन, तेवढे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. गाड्या येतात अजून, रस्त्यावरच उभं राहिलोय. बैल आला की लगेच तुम्हाला दाखवतोय. एक दोन बैल आले ते दाखवले तुम्हाला.
निम नि एकनिष्ठ निंबाळकर सर समर्थक ज्ञानेश्वर जगताप लाईव्ह कोणत्या चॅनेलवर आहे? पी थ्री लाईव्ह आहे. नोंद कमी आहे का? एवढं काय माहीत नाही, आता आयोजकांशी बोलल्यावर कळेल आपल्याला. आपल्या nisrgachi naal Instagram पेजला सुद्धा फॉलो करा. त्या ठिकाणी आपण बैलांच्या व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आला आहे का, येणार आहे का? येईल शंभर टक्के. घरनिकीचा राजा आहे का? मांडव घालायला चाललाय. सावली कसं असतंय. व्यावसायिक मंडळी धन्यवाद सर, तुम्ही व्हिडिओ चांगले बनवता.
अहो कशाच इथं आमचं लावलेलं काढायला लावले ती.
बगाड आणि रायफल
तर काय हा नाही बा.
बरोबर आहे, इकडंच इकडं बरोबर आहे. चला लाईव्ह बंद करतो. लॉट किती वाजता आहे? बकासूर आला आहे का? लाईव्ह सध्याला बंद करतो, तुम्हाला परत मी.